आजपासून दुसरे सत्र सुरू झालेले आहे आणि या दुसऱ्या सत्रामध्ये पहिली कविता शिकवायला सुरुवात झाली आणि मुलांनी खूप सुंदर प्रतिसाद दिला. त्यांची इतकी सुंदर सुंदर वाक्य ऐकून तुम्हालाही आनंद होईल आणि म्हणून तुमच्यापर्यंत पोचावं आळशी आणि गावी असलेल्या मुलांसाठी हा केलेला व्हिडिओ. वाक्य आहे तो खिन्न हा शब्द मुलं त्याचं स्वतः वाक्य तयार करून करणार. सगळे तयार? येस. हां,
माझ्या मित्राच्या तोंडावर बॉम्ब फुटला म्हणून मी खिन्न झालो.
व्हेरी गुड, व्हेरी नाईस. हां हां, उभं राहून.
माझ्या बहिणीने माझ्या आईला उलटे बोलले, माझी आई खिन्न झाली.
हां, मस्त,
माझ्या मित्राच्या तोंडावर चट्टे आले म्हणून मी खिन्न झालो.
Very good.
माझ्या मम्मीने मला ओरडले म्हणून मी खिन्न झाले.
हां,
माझ्या पप्पांनी मला अभ्यास करायला सांगितलं, मी अभ्यास नाही केला म्हणून पप्पा खिन्न झाले.
Yes, good, very good. हां, कोण राहिला? हा, सक्षम राहिला. हां,
माझ्या मित्राच्या डोक्याला मुक्का मार लागला म्हणून मी खिन्न झालो.
Very good.
माझी फ्रेंड गावाला गेली म्हणून मी खिन्न झाले.
किती छान.
माझी मैत्रीण आली नाही म्हणून मी खिन्न झाले.
हे खरं आहे, अगदी खरं आहे. हां, उभं राहा.
माझी मैत्रीण गावाला गेली, ती तिथून आलीच नाही तर मी खिन्न झाले.
मस्त. मैत्रीण. हा, मित्रीण म्हटलं तर मित्रीण लिहिणं, मैत्रीण.
मैत्रीण.
मला दोन मात्रे. हां,
माझी आज टीचर आज शाळेत आली नाही म्हणून मी खिन्न झाली.
Very good. मगाचं वाक्य खूप छान होतं पण तुझा मम्मीचं ते.
मी जेवली नाही म्हणून माझी आई खिन्न झाली.
किती सुंदर बोलते तू रेखा. मगाचं पण भारी वाक्य होतं.
मंजू खाली पडाली म्हणून मी खिन्न झाली.
पडाली की पडली?
पडली.
परत बोल.
मंजू खाली पडली म्हणून मी खिन्न झाली.
नुसतं पडून खिन्न नाही होणार, तिचं काहीतरी मोडव ना. तिच्या गुडघ्याला मार लागला असं काहीतरी बोलायचं, म्हणजे काहीतरी असं छान पाहिजे. पण मस्त आहे तुझं वाक्य, व्हेरी गुड. बस बाळा. हां,
माझ्या आजोबांना कोणी जेवायला दिले नाही म्हणून मी आणि माझी बहीण खिन्न झाली.
मस्त.